जय महाराष्ट्र मंडळी. काल संपन्न झालेल्या श्रीनाथ केसरी भव्य दिव्य मैदानात एकूण पंचावन्न गट आदतचे आणि पंचावन्न गट दुसाचे व पाच सेमी आदतचे आणि पाच सेमी दुसऱ्याचे झाल्या होत्या. त्यातून एकूण दहा गाड्या फायनलच्या मानकरी झाल्या. चा निकाल आपण या व्हिडिओमध्ये घोषित करणार आहोत. सुंदर अशी गाडी पाहिली बापू शेठ आंबेकर वडकी आणि साईनाथ माधवराव कराळे हिंगोली यांचा सर्जा आणि त्याच्यासोबत पळाला मनोहर पाटील चव्हाण छत्रपती संभाजीनगर यांचा हिंद केसरी लखन. सुंदर अशी गाडी पळाली हिंद केसरी लखन आणि सर्जाची गाडी फोरचूनर चे मानकरी आणि या मैदानाचे एक नंबरचे मानकरी ठरले. गाडी मालकाला आणि त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. गरिबाच्या गरिबाच्या घरी फोरचुनर गाडी गेली, न कोणाच्या आद्यात ना मध्यात आणि डायरेक्ट फायनलचे मानकरी.